दोन हजार सतरा साली लागू झालेल्या रेरा कायद्यातील त्रुटी, त्यावरील उपाय तसेच त्यासंबंधी मार्गदर्शन करण्याच्या उद्देशाने क्रेडई कोपरगाव शिर्डी तर्फे कोपरगाव येथे रेरा सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. या सेमिनारला मार्गदर्शन करण्यासाठी क्रेडई महाराष्ट्र राज्याचे vice president Sunil Kotwal, RERA committee convener CREDAI Nashik मेट्रोचे सागर शहा तसेच क्रेडई नाशिक मेट्रोचे एम सी मेंबर रवींद्र महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रायोजक युनिटेक तसेच new Patel hardware and paints Kopargaon हे होते. सेमिनारसाठी C A architect, legal adviser, क्रेडाईचे president Rajesh Thole, vice president K N Asne I P P Prasad Naik, secretary Rahul Bharti, joint secretary Deepak Jadhav, joint secretary Siddhesh Kapile, treasurer Hiran Papadeja, joint treasurer Swapnil Jadhav, managing committee Dinar Kudale, Chandrakant Kuile, Sachin Boravke, Naresh Ganorkar, Sandeep Rahatekar, Yakub Shaikh, Ravindra Dake, youth team Jay Bora, Vikrant Sonawane, Omkar Bhattal, Pranit Katkade, Yogesh More, Amol Asne, members Amol Bhakare, Nitin Pawar, Vijay Kuile, Yash Ispute आदी जण या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमासंबंधी सविस्तर माहिती क्रेडई कोपरगाव शिर्डीचे अध्यक्ष राजेश ठोळे यांनी दिली आहे.
आज क्रेडाई कोपरगाव व शिर्डी तर्फे आज आम्ही एक वेगळा सेमिनार ऑर्गनाईज केला आहे, ज्याच्यावर महारेरा हा ॲक्ट आम्हाला दोन हजार सतरामध्ये लागू झाला आणि त्या बाबतीतल्या ज्या काही त्रुटी आहे, ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत, ते सगळं सॉल्व्ह करण्यासाठी किंवा त्या ॲक्टप्रमाणे आम्हाला कसं पुढं जायचं आहे, त्या साईटवर कसं रे रजिस्ट्रेशन करायचं, यासाठी हा एक वेगळा सेमिनार घेतला घेतला गेला. याच्यासाठी कोपरगावातील सर्व सी ए, सर्व लायझनिंग ऑफिसर्स, सगळे टॅक्स प्रॅक्टिशनर्स, तसेच आर्किटेक्ट्स आणि लीगल ॲडवायझर्स या सर्वांना आमंत्रित केलं गेलं होतं. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी वेळात वेळ काढून इथं आलात आणि या सगळ्या त्रुटी किंवा गोष्टी सगळ्या समजून घेतला आणि त्याला कसं पुढं जाता येईल त्या बाबतीत आज आम्हाला इथं सुनील कोतवाल सर, आमचे व्हाईस प्रेसिडेंट क्रेडाई महाराष्ट्र, तसेच सागर शाह, सी आर एम कन्व्हेनर आपले रेरा ॲक्ट, तसेच आपले रवीजी महाजन सर यांनी आम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारे रेरामध्ये काय काय त्रुटी आपण कशा हँडल करू शकतो आणि रेरा काय आहे, कायदा काय आहे आणि त्याचं म्हणजे कसं आपण इम्पोजिशन करायचं या बाबतीत सर्व सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. रवी महाजन सर यांनी कॉस्ट कटिंगच्या बाबतीत आणि कॉस्टिंग ऑफ प्रोजेक्टच्या बाबतीत खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद देतो. असेच आम्ही निरनिराळे प्रोजेक्ट क्रेडाईमार्फत घेत आहोत. तसं आपण पाहिलं की आम्ही ट्री प्लांटेशन असो किंवा ब्लड डोनेशन असो, ना कामगारांची चेकअप असो, हेल्थ चेकअप असो किंवा प- माग- मागे आम्ही सेमिनार घेतले, जे लिगल लिगल ॲडवायझरी बोर्डवर सेमिनार होता किंवा जी एस टीवर सेमिनार होता, असे निरनिराळे आम्ही प्रोग्राम घेत असतो आणि असेच पुढे घेत राहू याची ग्वाही देतो. सर्व मेंबर्स रेराचे, अ, आमचे क्रेडाई मेंबर्स सर्वांचा मी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी हा प्रोग्राम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि सर्वांनी खूप चांगल्यापणे समजून घेतलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
डी न्युज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्युज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.